नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 513. या व्हिडिओमध्ये गेल्या 15 दिवसात शासनाने जी आस्थापनाविषयक बाबीबाबत काही शासन निर्णय किंवा परिपत्रकं निर्गमित केली आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येणार. त्याची माहिती देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एका गोष्टीचा खुलासा करतो. अनेक कर्मचारी किंवा अधिकारी मित्र ज्यांनी मला ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांनी आणि काही तोंडी लोकांनी अशी विचारणा केली की माझ्या जे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या 6वी आवृत्ती जी प्रकाशित होणार आहे ती केव्हा प्रकाशित होणार आहे आणि कुठे मिळणार आहे. तर मित्रांनो, जसं मी आपल्याला मागे सांगितलं त्याप्रमाणे या पुस्तकाची 6वी आवृत्ती जानेवारी 2026मध्ये निश्चित प्रकाशित होणार आहे. हे जे पुस्तक केलेलं आहे, ह्या पुस्तक हे सर्वांच्या लक्षात घेऊन, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या दृष्टीने पूर्वीच्या आवृत्तीमध्ये खूप सुधारणा केलेली आहेत आणि नियम अद्ययावत केले आहेत. या पुस्तकाच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ लवकरच करणार आहे. तोपर्यंत आता सुरुवात करूया आजच्या जे शासन निर्णय किंवा परिपत्रक आहे त्याची माहिती सुरुवात करणार. मी गेल्या 31 डिसेंबर जे रोज कर्मचारी जे सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा होणार आहेत त्यांना 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ द्यावी असा वित्त विभागानं एक परिपत्रक जे काढलं 19 डिसेंबर 2024ला, त्यावेळेस त्याच्याविषयीचा मी एक स्वतंत्र व्हिडिओ क्रमांक 511 केलेलाच आहे. पण त्या व्हिडिओमध्ये अनेक कमेंटद्वारे लोकांनी मला विचारलं की एखाद्यातल्या जे मार्चमध्ये मी रिटायर झालेलो आहे किंवा मार्च 2026ला आहे, मला डिसेंबरची वेतन काल्पनिक वेतनवाढ 1 जानेवारीची मिळणार का? तर मित्रांनो, पुन्हा एकदा एक खुलासा करतो की हे जे 31 डिसेंबर रोजी जे निवृत्त झालेले आहेत किंवा निवृत्त होणार आहेत त्यांना 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ दिली जाणार आहे. पण कोणाला? ज्यांना त्यांची वेतनवाढ 1 जानेवारीला असते. कारण आपल्याला माहिती आहे की वेतनवाढ जी दिली जाते, वार्षिक वेतनवाढ, त्याची तारीख असते 1 जुलै किंवा 1 जानेवारी. 1 जानेवारीला ज्यांची वेतनवाढ आहे पण ते 31 डिसेंबरला सेवानिवृत्त होणार असल्यामुळे ती 1 जानेवारीची वेतनवाढ दिली जात नव्हती. ती काल्पनिक वेतनवाढ द्यावी आणि ती लक्षात घेऊन त्या माणसाचे निवृत्ती वेतनविषयक लाभ द्यावेत, अशा पद्धतीचं हा जो शासन किंवा हे जे 19 डिसेंबरचा शासन निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित केलेला आहे ते मी आपल्याला सांगितलं त्यावर. आणि त्या दिवशी साहजिकच 1 डिसेंबरला त्या कर्मचाऱ्याची किंवा अधिकाऱ्याची 12 महिन्याची अर्हताकारी सेवा झालेली असली पाहिजे. म्हणजेच त्याच्यापूर्वी 31 डिसेंबरला जो सेवानिवृत्त होतो तर त्याच्यापूर्वी गेल्या 31 डिसेंबरलाच त्याला वेतनवाढ मिळालेली असली पाहिजे, तरच त्याला पुढची 12 वर्ष म्हणजे 12 महिने सेवा झाल्यानंतर काल्पनिक वेतनवाढ मिळेल. दरम्यान एखाद्या कर्मचाऱ्याला जून किंवा जुलैमध्ये त्याचं एखादं वेतन निश्चिती झाली असेल तर साहजिकच त्या वेतन निश्चितीपर्यंत त्याची 12 महिन्याची वेतन अर्धकारी सेवा होणार नाही, म्हणून अशा कर्मचाऱ्याला वेतनवाढ मिळणार नाही. असो, नेहमीच्याप्रमाणे हा शासन निर्णय जो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक देखील या व्हिडिओसोबत दिलेली आहे. पुढचा जे परिपत्रक आहे हे दिव्यांग कल्याण विभागाचं आहे. हे मुद्दामून हे अधिसंख्य पद मी पूर्वी देखील दिव्यांग जे कर्मचारी असतात त्यांच्यासाठी 4% पदं आरक्षित करण्यात आलेली आहेत वगैरे हे कल्पना आहे. एखादा कर्मचारी सेवेत असताना त्याला एखादं दिव्यांग प्राप्त होतं आणि मग त्याला काही अर्धांग झाल्यामुळे त्याला काम करता येते, अशा गोष्टी असतात. अशा वेळी त्या कर्मचाऱ्याला विभागातर्फे सांगण्यात येतं की त्यांनी तुम्ही व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्या, व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्या, स्वेच्छासेवा निवृत्ती घ्या, कारण त्या कर्मचाऱ्याचा ते काही कार्यालयाच्या कामामध्ये उपयोग होऊ शकत नाही. सध्या देखील नियमाप्रमाणे अशा कर्मचाऱ्याला त्याला जे काय काम करता येईल असं काम द्यावं अशा सूचना आहेत. आणि असं काम त्याला देता येत नसेल किंवा त्याच्याकडून तसं काम करता येत नसेल तर त्याच्यासाठी त्याची सेवा समाप्त करता येणार नाही, त्याला स्वेच्छानिवृत्ती घ्यायला सांगण्याची जरुरी नाही, त्याच्यासाठी अधिसंख्य पद निर्माण केलं पाहिजे अशा शासनाच्या सूचना आहेत. आणि असंच एक महेश बाबुराव कुलकर्णी नावाचे सहशिक्षक होते. हे एका माध्यमिक विद्यालयात बार्शी तालुक्यामध्ये होते. त्यांना दिव्यांग प्राप्त झाल्यामुळे त्यांच्यासाठी देखील अधिसंख्य पद निर्माण केलेलं आहे. त्या बाबतचा जो शासन निर्णय आहे तो मुद्दामून मी या ठिकाणी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे. उद्देश एवढाच आहे की जे दिव्यांग कर्मचारी आहेत, ज्यांना सेवेमध्ये दिव्यांग प्राप्त झालेले आहेत, अशा कर्मचाऱ्यांना काढून टाकायचं नाही, त्यांना त्या ठिकाणी सेवेमध्ये ठेवणं आवश्यक आहे. जरूर तर त्यांना अधिसंख्य पद निर्माण केलं पाहिजे. पुढचा पाहूया, तिसरा जो आहे सामान्य प्रशासन विभागाचं परिपत्रक आहे 4 डिसेंबर 2025. हे बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चिती बाबत आहे. आपल्याला माहिती आहे की सर्वच नियुक्ती अधिकाऱ्यांनी बिंदू नामावली तयार करायची असते आणि ती मागासवर्ग जो कक्ष आहे त्यांच्याकडून तपासणी करून घ्यायची असते. आता पुष्कळ वेळा नियुक्ती अधिकाऱ्यांच्या कार्यालयातून किंवा याच्या संबंधीच्या नोंदी काही अचूक घेतल्या जात नाहीत आणि मग तपासणीमध्ये मागासवर्गीय कक्षाकडून त्रुटी दाखवल्या जातात आणि याच्यामध्ये खूप बिंदू तपासणीत वेळ जातो आणि त्यामुळे आरक्षणाची पदं कुठलीही निश्चित होत नाहीत आणि त्यामुळे आरक्षण जी आरक्षित पदं असतात त्याच्यावर जी पदं भरती असते त्याला फार विलंब होतो. आणि म्हणून या बिंदू नामावलीच्या तपासणी संदर्भात आणि आरक्षणासंदर्भात या सामान्य प्रशासन विभागानं या परिपत्रक 4 डिसेंबर 2025च्या परिपत्रकात सूचना दिल्या आहेत. आणि आता बिंदू नामावलीमध्ये चुका राहिल्या तर जी तर यादी केली असते त्याप्रमाणे तर त्याच्यासाठी नियुक्ती अधिकाऱ्यांना जबाबदार ठरलं जाईल असं देखील या परिपत्रकात नमूद केलेलं आहे. पुढच्या चौथ्या परिपत्रकाकडे येऊया. हे पुन्हा दिव्यांग व्यक्तींसाठी पद निश्चित करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की दिव्यांगांसाठी 4 पदं निश्चित केलेली आहेत, पण कुठली पदं दिव्यांगांसाठी आरक्षित करता येतील हे ठरवावं लागतं. आणि याच्याकरता त्या विभागामधले म्हणजे उदाहरणार्थ कर्णबधिरता असेल, अस्थिव्यंगता असेल, स्वमग्नता असेल, अशातले जे विभागातले जे तज्ज्ञ असतील त्यांची समिती प्रशासकीय विभागाच्या पातळीवर नेमावीत आणि म्हणजे मग दिव्यांग व्यक्तींसाठी कुठलं पद निश्चित करता येईल यांच्याकडून त्यांच्याकडून सल्ला घेता येऊ शकेल. म्हणून या संबंधात दिव्यांग कल्याण विभागानं हा एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. अर्थात ही तज्ज्ञांची समिती आहे, त्याचे अध्यक्ष संबंधित विभाग जो प्रशासकीय विभागाचे ते अतिरिक्त मुख्य सचिव असतील किंवा सचिव हे राहणार आहेत. चला पुढच्या पाचव्या परिपत्रकाकडे वळूया की आपल्याला माहिती आहे की दिव्यांग व्यक्तींना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे आणि म्हणून शासनाने पूर्वीच एक योजना आहे की दिव्यांगासाठी विवाह प्रोत्साहन योजना होय आणि त्याच्यामध्ये एखाद्या अव्यंगाने दिव्यांगाशी विवाह केला किंवा दिव्यांगाने अव्यंगाशी विवाह केला तर त्याला 1,50,000 रुपये आणि आता दिव्यांगाने दिव्यांगाशी विवाह केला याच्यासाठी कुठली विवाह प्रोत्साहन योजना नव्हती. तर म्हणून आता या विवाह प्रोत्साहन योजनेसाठी शासनाने जी सामाजिक सुरक्षा अंतर्गत प्रोत्साहन योजना केली आहे आणि त्या प्रोत्साहन योजनेच्या संदर्भातला हा दिव्यांग कल्याण विभागाचा 18 डिसेंबर 2025चा शासन निर्णय आणि त्यामध्ये स्पष्ट नमूद केले आहे की दिव्यांग आणि अव्यंगाचा व्यवहार झाला तर 1,50,000 रुपये मिळतील आणि दिव्यांगाने दिव्यांगाशी विवाह केला तर त्याला प्रोत्साहन त्या विवाहाला म्हणून 2,50,000 रुपये प्रोत्साहन योजनेखाली मिळणार आहेत. चला पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 6. आपल्याला कल्पना आहे की कर्मचाऱ्याला जे निवृत्ती वेतन दिलं जातं किंवा सेवा उपदान दिलं जातं, एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याच्यासाठी जो निवृत्ती वेतनाचा प्रस्ताव पाठवला जातो त्यावेळेस त्या कर्मचाऱ्याकडे कुठली ड्यूज नाही, म्हणजे नो ड्यूज सर्टिफिकेट आहे आणि नो डिपार्टमेंट म्हणजे कुठल्या त्याच्याविरुद्ध त्याच्याकडे कुठली थकबाकी नाही आणि विभागीय चौकशीसुद्धा प्रलंबित नाही असं प्रमाणपत्र द्यावं लागतं. आणि ह्या प्रमाणपत्र द्यायला इतका विलंब होतो. माझ्याकडे अनेक लोक येत असतात की हे प्रमाणपत्र वेळेवर न दिल्यामुळे त्या कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होऊन किती महिने देखील त्याला निवृत्तीवेतन मिळत नाही किंवा सेवा उपदान मिळत नाही किंवा अर्जित रजा रोख. आणि म्हणून शासनाने पुन्हा वित्त शासनाच्या वित्त विभागाने पुन्हा परिपत्रक काढलेलं आहे 18/12/2025ला आणि यामध्ये सक्त सूचना दिलेली आहे की हे वेळेवर दिलं पाहिजे आणि जर काही ठराविक वेळेमध्ये जर असं दिलं नाही तर त्या कर्मचाऱ्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी नाही असं समजून त्याचं निवृत्तीवेतन जे आहे त्याची पुढे तपासणी करून त्याला निवृत्तीवेतन दिले आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्वच नियुक्ती अधिकाऱ्यांनी आणि आस्थापनाविषयक काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी हे परिपत्रक अभ्यास करून त्याप्रमाणे कार्यवाही करावी. चला, पुढच्या परिपत्रकाकडे वळूया. हे परिपत्रक आहे सैनिकाच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याबाबत. आपल्याला कल्पना आहे की आपल्या देशाच्या संरक्षणासाठी सैनिक सीमेवर जातात आणि सीमेवर जर गेले तरी त्यांची जी कुटुंबीय असतं ते त्यांच्या गावी असतं आणि अशा वेळी त्यांच्याकडे खूप ठिकाणी त्यांना त्यांच्या कुटुंबियांना काही त्रास वगैरे दिला जातो आणि म्हणून त्यांना संरक्षण देण्याची आवश्यकता असते. आणि असं संरक्षण देण्यासाठी एक कमिटी नेमलेली आहे जिल्हा पातळीवर आणि त्या कमिटीचे जे आहे त्याची जिल्हा समितीची यांनी पुनर्रचना केलेली आहे आणि त्याच्या संबंधीचा गृह विभागानं एक शासन निर्णय निर्गमित केला आहे 3 डिसेंबर 2025ला. आणि त्याच्यानुसार जिल्ह्यामध्ये जर पोलीस आयुक्त असतील तर त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा जिथे पोलीस आयुक्त नसतील तर तिथे पोलीस अधीक्षकांच्या खाली ही सैनिकाच्या कुटुंबियांना संरक्षण देण्यासाठी जिल्हा समितीचं पुनर्गठन केलेलं आहे. विशेषतः जिल्हा सैनिकांच्या बाबतीमध्ये आपल्याकडे जिल्हा सैनिक कल्याण समिती वगैरे आहे, असं असून देखील अनेक ठिकाणी सैनिकाच्या कुटुंबियांना त्रास होतो अशी अनेक तक्रारी येतात. त्याचं निराकरण करण्याकरता या कमिटी केलेल्या आहे. त्याचा संबंधितानं हा जो नेहमी मी सांगितलं हा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे, त्या लिंकच्या आधारे हा निर्णय काढून त्या तपासून घ्यावा. चला, आजच्या शेवटच्या परिपत्रकाकडे येतो. हे वित्त विभागाचं परिपत्रक आहे. आपल्याला माहिती आहे की सुधारण वेतन श्रेणी निश्चित करताना म्हणजे आपल्या स्कूल समितीच्या शिफारशीनुसार 31 संवर्गामध्ये वेतन श्रेणी सुधारणा करण्यात आली. पण सुधारित वेतन श्रेणी जी दिली आहे त्याच्यामध्ये वेतन निश्चिती करताना जर वेतन कमी असेल तर पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करावं असं वित्त विभागानं दिनांक 19 डिसेंबर 2025च्या परिपत्रकात स्पष्ट केलेलं आहे. हे परिपत्रक देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. मित्रांनो, आता खूप वेळ झाला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 एकूण शासन निर्णय किंवा परिपत्रकांची माहिती गेली. सर्व संबंधितांनी ही परिपत्रकं डाउनलोड करून घ्यावी आणि त्याचा अभ्यास करावा, म्हणजे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत लवकरच.